क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 79434.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, प्रश्नामध्ये स्पेसिफिक असे प्रश्न विचारलेले होते. दुर्दैवाने त्या कोणत्याही अनेक प्रश्नांची उत्तरे यामध्ये आलेली नाहीत. महानंद हा महाराष्ट्र सरकारचा नव्हे, समग्र दूध उत्पादकांचा आणि ग्राहकांचा या राज्याचा अस्मितेचा असा ब्रँड होता. आज महाराष्ट्रामध्ये 300 पेक्षा अधिक खाजगी ब्रँड दुधाचे काम करतायत. या निमित्तानं वितरकांना, सब डीलरना भरमसाठ कमिशन द्यावं लागतं आणि त्यामुळं शेतकऱ्याला महाराष्ट्रामध्ये अवघे 24 ते 27 रुपये असा दूध दर मिळतो. अध्यक्ष महाराज, महानंद हस्तांतरित करताना ज्या कारणासाठी ते केलं त्याच्याबद्दलचा प्रश्न विचारलेला होता. ज्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे, निष्काळजीपणामुळे महानंद तोट्यात आलं त्याच्याबद्दल चौकशी करून त्याच्यावर काही कारवाई करायची का याबद्दलचं उत्तर इथं आलेलं नाही. आपण महानंद NDDB ला हस्तांतरित केलं, त्याच्या अटी आणि शर्ती काय आहेत याचे दूध उत्पादक शेतकरी मागणी करतायत, तेही आपण पब्लिक डोमेनमध्ये दिलेलं नाही किंवा सार्वत्रिक केलेलं नाही. अध्यक्ष महाराज, आज संपूर्ण राज्यभर दूध उत्पादक शेतकरी दुधाला 35 ते 40 रुपये भाव मिळावा म्हणून आक्रंदन करतो आहे, आंदोलन करतो आहे. खुद्द दुग्ध विकास मंत्री महोदयाने सार्वजनिकरित्या विधान केलेलं होतं की दुधामध्ये 30% जवळपास भेसळ होते. शासनानं ती भेसळ रोखण्यासाठी काय केलं त्याच्याबद्दलची माहिती काही नाहीये. अध्यक्ष महाराज, माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत की सरकार दूध या महानंद NDDB ला चालवायला दिलं, त्याच्या अटी आणि शर्ती संपूर्णतया सार्वजनिक जाहीर करणार आहे का? नंबर 2, महानंद हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा ब्रँड होता, त्याऐवजी तो गुजरात स्थित मुख्यालय असणाऱ्या ठिकाणाला दिला गेला. तिथे त्या निमित्तानं ही जी काही शेतकऱ्याची अडचण झालेली आहे त्यासाठी काही पावलं शासन उचलणार आहे का?
प्रश्न घ्या, वेळ संपत आला, प्रश्न घ्या.
आणि हे जे काही आंदोलन देशभर सुरू झालेलं आहे त्याच्यासाठी सरकार काय करणार आहे, असे माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य कानडे साहेबांनी प्रश्न उपस्थित केला आहे. या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय अनेक सन्मान्य सदस्यांचे सहकारी दूध संघ होते आणि ते महानंदाचे सभासद होते. अध्यक्ष महोदय, महानंद कशामुळे अडचणीत आला, त्या ठिकाणी सभासद संघ त्या महानंदाला दूध पुरवठा करतात की नाही, अध्यक्ष महोदय आकडेवारी आपण जाहीर करू, त्यात अडचण नाही, काही नाही. म्हणजे 9 लाख लिटर क्षमतेचं असणारं महानंदाचं प्लांट शेवटी आज अध्यक्ष महोदय 64,000 लिटर फक्त दूध हाताळते. आणि म्हणून याच्यामध्ये महानंदाचा काय ब्रँड बदलणार आहे, आपण मदर डेअरीला काय देणार आहोत, अध्यक्ष महोदय ही भूमिका अजिबात नाही आहे. अटी शर्तीमध्ये याच्यामध्ये महानंदाचं पुनर्जीवन करताना महानंदा हा ब्रँड हाच वापरावा लागेल, याच्यामध्ये आपण प्रमुख अटी घातलेली आहे, त्यामुळे ब्रँड बदलण्याचा प्रश्न नाही. अध्यक्ष महोदय, महानंदाच्या जागेमध्ये यंत्रसामुग्रीचे शासनाच्या परवानगीशिवाय कोणते हक्क अध्यक्ष महोदय त्यांना बदलता येणार नाहीत. आणि याच्यामध्ये ज्या शेवटी त्यांनी असं म्हटलेलं आहे अध्यक्ष महोदय, NDDBच्या अहवालानुसार 5 वर्षामध्ये आज महानंदाला जो तोटा आहे त्या पार्श्वभूमीवर त्यांनी फक्त 5 वर्षामध्ये महानंदा नफ्यात आल्यानंतर शासनाकडे हस्तांतरित करण्यात येईल अंदाजे 5 वर्षामध्ये 83.80 कोटी इतका नफा अपेक्षित आहे असं NDDBने आपल्याला सांगितलेलं आहे. तर अध्यक्ष महोदय, कोणा महानंदा बाहेर कुठे जाणार आहे का, आणखीन कोणाला देणार आहे का अध्यक्ष महोदय, आणखीन कोणाकडे? आणि तुम्हाला वाटतं पब्लिक डोमेनमध्ये शासनाचा करार जो आहे 15 मार्च 2024 झालेला अध्यक्ष महोदय, तो आज पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध आहे, वेबसाईटवर आहे. त्यामुळे शासनाची याच्यामध्ये कुठे काही लपून ठेवण्याची भूमिका नाही आहे. हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने अनेक सहकारी संघाच्या करता निर्माण करण्यात आलेली व्यवस्था होती. आपल्या सहकारी दूध संघाने दूध घालण्याचा नकार दिला आणि त्याचे कारण सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून महानंदाकडून आता अपेक्षा आहे NDDBनं महानंदा ब्रँडच ठेवून महानंदा नफ्यात आणून त्याचं पुनर्जीवन करण्याचं एक त्याच्यामध्ये मॅन्डेट आहे. याच्या पलीकडे त्यांना हस्तांतर करण्याचा अध्यक्ष महोदय प्रश्न उद्भवत नाही.
प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे.